करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी. सी. नरके यांनी सामान्य शेतकरी केंद्रबिंदू मानून काम केले. त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊनच सहकार क्षेत्रात काम करत असल्याचं मत कुंभी कासारी कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केलं. तसंच पुढील वर्षीपासून कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. कुंभी कासारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी. सी. नरके यांच्या 26व्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्ष चंद्रदीप नरके यांनी कुंभी कासारी कारखाना परिसरातील नरकेंच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, कारखान्याचे उपाध्यक्ष विश्वास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शेती आणि सहकार यासाठी स्वर्गीय डी. सी. नरकेंनी स्वतःला झोकून दिलं. त्याच मार्गानं आपण वाटचाल करतोय. पुढील वर्षीपासून स्वर्गीय डी. सी. नरके कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार देणार असल्याचंही चंद्रदीप नरके यांनी घोषित केलं. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात 85 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. डी. सी. नरके विद्यानिकेतनमध्ये ज्ञानेश्वरी पारायण घेण्यात आलं. कुंभी बँकेत अध्यक्ष अजित नरके यांच्या हस्ते स्वर्गीय डी. सी. नरकेंच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कुंभी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, संचालक SP Chougale, Kumbhi कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सचिव प्रशांत पाटील, कुंभी बँकेचे कार्यकारी संचालक DS Raut उपस्थित होते.